तुम्ही या ओबीसी समाजाच्या नेत्यांच्या दबावाला पडून मराठ्यांवर अन्याय करणार आहेत. 100% तुम्ही मराठ्यांवर अन्याय करणार, कारण तुमच्या सगळ्यांच्या सगळे सोयऱ्याच्या व्याख्या बदलायला लागल्या आहेत. तुम्ही सांगत नाही मराठ्यांच्या ज्या नोंदी सापडल्या आहेत ते आरक्षण आम्ही देणार. हैदराबादचे 150-200 वर्षांपूर्वीचे गॅजेट आम्ही लागू करणार, सातारा संस्थांचे गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट आम्ही लावणार, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ठासून का सांगत नाही असा प्रश्न सरकारला विचारत गॅलेक्सी रुग्णालयातून पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी ही माहिती दिली.
फक्त 14% आरक्षण दिले. मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना सांगतो ते वरचा पूरक रद्द.
योग्य तो मार्ग काढू, जाती जातीमध्ये वाद नको.
आमच्या ध्यानात आलंय पक्क, तुम्ही ह्या ओबीसीच्या नेत्याच्या दबावाला पडून मराठ्यावर अन्याय करणार आहे. 100% तुम्ही मराठ्यावर अन्याय करणार आहे, कारण तुमच्या सगळ्या सगळ्या सोयऱ्याच्या व्याख्या बदलायला लागल्यात. तुम्ही हैदराबादचं गॅजेट असून लावत नाही का बरं फडणवीस साहेब तुम्ही सांगत नाहीत, आणि शिंदे साहेब तुम्ही सुद्धा, की मराठ्यांचं ज्या नोंदी सापडल्यात हे आरक्षण आम्ही देणार. तुम्ही का ठासून सांगत नाहीत? हैदराबादचं गॅजेट हे 200-150 वर्षापूर्वीच आहे, ते लागू करणार आम्ही, का सांगत नाहीत? सातारा संस्थांचं गॅजेट पश्चिम Maharashtra पुरा त्याच्यात बसतोय. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट का सांगत नाहीत तुम्ही? लावणार आम्ही ते. दुसऱ्या दिवशी सकाळी जातीवाद बंद होईल. तुम्ही सांगा ठासून, जे ओरिजिनल नोंदी निघाल्यात, जे ओरिजिनल गॅजेट आहेत ते लावणार आहेत आम्ही. तुम्ही आडवे पडू नका. का सांगत नाही? जातीवाद बंद होतोय. फुस देता त्यांना. आंदोलन उभा तुम्हीच करता, तुम्ही येड्यात काढता मराठ्याला. माया मराठ्याला जर डुबायचं काम केलं ना, तुम्हाला बुडीलच म्हणायचं नाही. ध्यानात राहू द्या तुम्ही. माझा बी मराठा एक झालेलं, पहिले एक नव्हता तेव्हा आम्हाला बी डिसिजन घेता येत नव्हती, अडचण येत होत्या आम्हाला निर्णय घ्यायला. आता समाज एकीकडून आहे, त्याच्यामुळं आम्हीच एकटे 50-55% बघत होतो तुम्ही कुठपर्यंत पुरतात आमच्या संग. वाद लावता यांना नाही हो आम्ही ध्यान देत. हे आंदोलन करणे आमची करणारे विरोधकच नाही आहेत. एकाही धनगर बांधवाला आणखी आम्ही दुखवलं नाही, एका ओबीसीच्या खालच्या नेत्याला नाही. त्यो चाभरा आहे, त्यो त्याने बसले हे सगळं. आणखीन त्याला एक दोन नवीन जोड भेटले, ते येवलेवाल्याला दोन जोड भेटलेत आणखी. शाळा करतो तुला जर राजकीय करिअर मधून नाही उठेलं ना तर नाव बदलून ठेव, तू किती पळतो बघतो मी तो आहे.
म्हणजे काय भुजबळाचं राजकीय करिअरचं काय?
आमचं वाटोळं केलं ते जमतं त्याला, आमच्या भविष्यात वाटोळं करायला जमतं? लोक आंदोलनाला बसायला जमतेत का?